राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विद्यासागर राव महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्त. यानंतर साईबाबाचे दर्शन करू नका, साईबाबा देव नसल्याचा धर्मसभेचा निर्णय. भाजपाच्या निवडणूक प्रचारात होणार बाभळी बंधारा आणि दुष्काळाचे भांडवल. भाजपाच्या मुंबईतील कार्यशाळेत चर्चेला गेले मराठवाड्यातील मुद्दे. सूर्यकांता पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चेने भाजपातील इच्छुकांच्या झोपा उडाल्या. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राला नवे राज्यपाल मिळाले असून भाजपाचे ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्या तत्कालीन मंत्रिमंडळातील गृहराज्यमंत्री विद्यासागर राव यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी निवड करण्यात आली आहे. राय यांच्यासह गोवा, कर्नाटक, राजस्थानच्या राज्यपालांचीही घोषणा करण्यात आली आहे. माजी राज्यपाल के शंकर नारायण यांची मिझोरामला बदली करण्यात आली होती. ही बदली धुडकावून लावत के शंकर नारायण यांनी राजीनामा दिला. आज त्यांचा राजीनामा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी स्वीकारला असून त्यानंतर नव्या राज्यपालाची घोषणा करण्यात आली आहे. विद्यासागर राव हे आंध्र प्रदेशमधील भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांच्या मंत्रिमंडळातील गृहराज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. साईबाबा देव म्हणून असलेली ओळख पुसून टाकण्याचा निर्णय छत्तीसगड येथील करवदा येथे झालेल्या हिंदू संतांच्या धर्मसभेमध्ये घेण्यात आला आहे. साईबाबा तर देव नाहीतच, पण संत किंवा गुरुही नाहीत असा ठराव या धर्मसंसदेत करण्यात आल्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. साईबाबा देव किंवा गुरुही नाहीत, त्यामुळे त्यांची देव म्हणून उपासना केली जाऊ नये असा ठराव मंजूर करण्यात आल्याची घोषणा या धर्मसंसदेचे माध्यम प्रमुख राजेश जोशी यांनी केली आहे. शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती यांनी काही दिवसापूर्वी साईबाबा देव नसून त्यांच्या नावावर केवळ बाजार सुरू असल्याचे वक्तव्य केले होते. या मुद्द्यावर विचारमंथन करण्यासाठी दिव्य चतुर्मास महोत्सव समितीने करवदा येथे चर्चासत्र आयोजित केले होते. या सत्राच्या निमंत्रणावर शिर्डी साईबाबा संस्थानकडून बहिष्कार टाकण्यात आला होता. आखाडा प्रमुखांनी साई भक्तांना संसदेच्या व्यासपीठावर हाकलून दिले. त्यानंतर देशभरातून तेरा आखाडा प्रमुखांनी व इतर धर्मप्रमुखांनी या विषयावर सविस्तर चर्चा केली. त्यात साईबाबा देव नसल्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. आज सायंकाळी राज्याचे पोलीस महासंचालक संजीव दयाळ हे नांदेड दौऱ्यावर आले असून दोन दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मागील वर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद भागात काही समाजकंटकांनी गणेशोत्सवाच्या काळात डुक्कर प्रयोग करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. यावर्षी देखील विधानसभा निवडणुका जवळ आल्या असून या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय श्रेय लाटण्याच्या ईर्ष्येला पेटलेले कार्यकर्ते सामाजिक तेढ निर्माण करू शकतात. जिल्ह्यातील संवेदनशील समजल्या जाणाऱ्या भागाची विशेष पाहणी आणि आढावा पोलीस महासंचालक संजीव दयाळ हे घेणार आहेत. दोन दिवसाच्या आपल्या दौऱ्यात पोलीस प्रशासनाला अधिक कार्यक्षम करण्यासाठी पोलीस महासंचालकाचा प्रयत्न राहणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर.
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज मुंबई येथे भाजपाच्या वतीने प्रसिद्धी प्रमुखांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील एक एक पदाधिकारी उपस्थित होता. कार्यशाळेचे उद्घाटन केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केले. कार्यशाळेत आघाडी शासनाच्या विरोधात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात समाविष्ट करण्याच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यात प्रामुख्याने अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या जलसिंचन घोटाळा, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळ, त्याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील बाबळी बंधारा आदी विषयावर निर्णय घेण्यात आले असल्याचे भाजपाचे प्रवीण साले यांनी नमस्कार लाईव्हला सांगितले. आजच्या कार्यशाळेमध्ये जे पी नड्डा, राजीव प्रताप रूडी, श्रीकांत शर्मा, देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे आदींनी उपस्थिती लावली होती. माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांता पाटील यांनी दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी सोडली. त्या भाजपा प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर भाजपाच्या काही नेत्यांनी देखील सूर्यकांता पाटील या संपर्कात असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. सूर्यकांता पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला त्या देखील भाजपाकडून विधानसभेच्या दावेदार ठरतील. सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपाला किनवट आणि नायगाव हे दोन मतदारसंघ असून सूर्यकांता पाटील यांनी भाजपात प्रवेश केला त्या किनवट मतदारसंघातून दावेदार ठरणार आहेत. त्यामुळे भाजपाच्या प्रवेशाला किनवटमधून इच्छुक दावेदार डी बी पाटील आणि संघटनमधील सुधाकर भोयर यांचा तीव्र विरोध असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पेटवून घेतलेल्या पत्नीला विझवताना पती जखमी. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. विद्यासागर राव महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्त. यानंतर साईबाबाचे दर्शन करू नका, साईबाबा देव नसल्याचा धर्मसभेचा निर्णय. भाजपाच्या निवडणूक प्रचारात होणार बाबळी बंधारा आणि दुष्काळाचे भांडवल. भाजपाच्या मुंबईतील कार्यशाळेत चर्चेला गेले मराठवाड्यातील मुद्दे. सूर्यकांता पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चेने भाजपातील इच्छुकांच्या झोपा उडाल्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.